महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पायाभरणीत वारकरी संप्रदायाचा महत्त्वाचा वाटा आहे. वारकरी संप्रदायात संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपान काका, संत मुक्ताबाई यांना विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप मानलं जातं. पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला देहदंड स्वीकारावा लागला. माता पित्याच्या देहत्यागानंतर हे अनन्यसाधारण कुटुंब सांभाळण्याची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली. तिने आईच्या निसर्गदत्त भावनेने ती पेललीही. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. पुढे मुक्ताई चौदाशे वर्षाच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. मुक्ताबाईंचे साधेपण, अर्थपूर्ण विचार आपल्याला आजही विचार करायला भाग पाडतात आणि त्यांचे हेच विचार स्त्रीमुक्तीची एक वेगळी जाणीव निर्माण करत प्रेरणाही देतात. अशा संत मुक्ताबाईंचे आणि त्यांच्या कुटुंबांचे प्रेरणादायी चरित्र उलगडून दाखवणारा दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा भव्य मराठी चित्रपट दोन ऑगस्टला आपल्या भेटीला येतोय. या चित्रपटाची प्रस्तुती ए ए फिल्म्स ही नामांकित वितरक संस्था करते. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाची घोषणा झाल्यापासूनच अलौकिक भावंडांच्या भूमिकेत नेमकं कोण असणार याविषयी उत्सुकता शिगेला पोचली होती आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एका पोस्टरमधून लहानपणीच्या मुक्ताई आणि ज्ञानेश्वर यांची चैतन्यमय झलक आपल्याला पाहायला मिळते. प्रदर्शित झालेल्या पोस्टरमध्ये आपल्याला संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत मानस बेडेकर आणि गोडुला मुक्ताच्या भूमिकेत चिमुकली इश्मिता जोशी पाहायला मिळते. मुक्ताई आणि ज्ञानेश्वर यांचं नातं विलक्षण होतं. मुक्ताई ज्ञानेश्वरांची कधी माता बनायची, कधी बहीण, तर कधी शिष्या बनायची. ज्ञानेश्वरांना गुरु मानून मुक्ताईनं त्यांच्याकडून ज्ञान आत्मसात केलं, तर प्रसंगी तिने ज्ञानेश्वरांना उपदेशही केले. संत मुक्ताईच्या मुक्तपणाचे व श्रेष्ठपणाचे संत श्रेष्ठींनी मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्रा वरिष्ठ, आदिशक्ती मुक्ताई असं वर्णन केलंय. मुक्ताईने निभावलेल्या माता, भगिनी, गुरु अशा विविध भूमिकांचे पदर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातून आता उलगडणार आहे आणि आपल्या सर्वांना ते पाहता येणार आहे.